पुढची बातमी बघूयात. शेतकरी कामगार पक्षाच्या वर्धापन दिनाला raj thackeray यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली. sanjay raut हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. राज ठाकरेंनी यावेळेला व्यासपीठावरून शेकापच्या आजवरच्या कार्याविषयी गौरवोद्गार काढले आहेत. यासोबतच सरकारवरती सुद्धा हिंदी आणि मराठीच्या मुद्द्यावरून हल्लाबोल केला. लाल ध्वजाच्या व्यासपीठावरती आज दोन भगवे ध्वज एकत्र आले, असंही raj thackeray म्हणाले. रायगड जिल्ह्यामध्ये मराठी शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन उद्योगधंदे उभारले जात आहेत. जमिनी विकू नका, नाहीतर जेवढे शेतकरी आहोत त्यांना पार्टनर करा, असा आग्रह धरा, असा सल्ला सुद्धा raj thackeray यांनी दिलाय.
म्हणजे आज जर समजा विचार केला त्या गोष्टीचा तर शिवसेनेच्या व्यासपीठावरती श्रीपाद अमृत डांगे येणं म्हणजे भगव्या व्यासपीठावरती लाल ध्वज येण्यासारखं होतं. आणि आज लाल ध्वजाच्या व्यासपीठावरती दोन भगवे ध्वज हे त्या व्यासपीठावरती आलेले आहेत. जवळपास उत्तरेमधले अनेक असे धनदांडगे आहेत की ज्यांनी आज महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये, खास करून रायगडमध्ये, रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गामध्ये जमिनीच्या जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत. आमचेच लोक विकतायत. आमच्या लोकांना एवढंही कळत नाहीये की यातनं आम्हीच संपणार आहोत. याच्या पुढे उद्योगधंद्यासाठी जर जमिनीसाठी जर तुमच्याकडे लोक आले, तुमच्या जमिनी नुसत्या विकायच्या नाहीत. त्यांना म्हणा आम्ही जेवढे शेतकरी आहोत तुमच्या कंपनीमध्ये आम्ही पार्टनर म्हणून येणार. आमची मुलं तर लागतीलच लागतील तुमच्याकडे कामाला, पण अशा फोकटच्या फाकट आम्ही नुसत्याच जमिनी देणार नाही तुम्हाला. म्हणजे इथून पिळला गेलात की डान्सबारच्या नादी लावून तिकडून पिळून घ्यायचं. अहो हा रायगड जिल्हा आहे ना हो, हा आमच्या शिवछत्रपतींची राजधानी आहे ना इथे. म्हणजे कल्याणच्या सुभेदाराची खडा नारळाने ओटी भरून दे, परत पाठवणी करणारा आमचा राजा, त्याची राजधानी इथे असताना त्या रायगडमध्ये डान्सबार सुरू आहेत.